सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार. सध्या सर्वत्र नवरात्र उत्सव चालू असल्यामुळे देवीच्या विविध रूपांची विविध ठिकाणी पूजा केली जाते. अशाच प्रकारे आपल्या घरात, आपल्या आजूबाजूला चालत्या बोलत्या अनेक देव्या आहेत, त्यांचे आपण रूप पाहूयात. एखादी स्त्री घर, संसार, मुलं बाळ सांभाळून चार पैसे कमावते आणि त्यांची बचत करते तेव्हा ती माता लक्ष्मी असते. जेव्हा एखादी स्त्री सर्व व्यवहार अगदी चोख बजावून मुलांना योग्य शिक्षण संस्कार देते तेव्हा ती माता सरस्वती असते. जेव्हा एखादी स्त्री सर्वांसाठी प्रेमाने स्वयंपाक बनवते तेव्हा ती माता अन्नपूर्णा असते. जेव्हा एखादी स्त्री आपल्या पतीवर आणि मुलांवर प्रेम करते तेव्हा ती माता पार्वती बनते. जेव्हा एखाद्या स्त्रीची छेड काढली जाते तेव्हा ती स्त्री त्या नराधमाच्या कानशिलात वाजवते ना तेव्हा ती महिषासुरमर्दिनी ठरते. एखाद्या स्त्रीला तिच्याशी वाईट वागणाऱ्याला, तिच्याशी चुकीचं वागणाऱ्याच्या मागं जेव्हा ती काळ बनून लागते ना तेव्हा ती देवी कालिका शोभते. अशा सर्व जबाबदाऱ्या रूपे सांभाळून ती सर्वांना मायेनं प्रेमानं जवळ घेते तेव्हा ती माता जगदंबा शोभते. म्हणूनच म्हणावं असं वाटतं, जर आपल्या घरातील स्त्री देवी सुखी असेल ना तर मंदिरातील देवी आपल्यावर कायमच प्रसन्न राहील. धन्यवाद.